नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आहे वटपौर्णिमा. तर 7 वाजले आहेत आणि त्यानंतर मी इथे स्वस्तिक आणि शुभ लाभ काढून घेतलेलं आहे. गोमित्र, हळद याचं मिश्रण तयार करून याने आपल्याला इथे काढायचं आहे. त्यानंतर त्याच उरलेल्या हळदीपासून आपण उंबरठ्याला लेपन करायचं आहे. सर्व उंबरठा आणि आपला जो स्पेस आहे तो स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर इथे आता माझं 9 वाजले आणि टिफिन गेलेला आहे, स्वयंपाक झालेला आहे, पुरणपोळी, आमटी भात, भजे, कुरडई पापड. आता रस बाकी ठेवलेला आहे मी, तर रस मी थोडा वेळाने करेल जेवणाच्या आधी. इथे मी थोडी तयारी करून ठेवलेली आहे पूजेची. आंबे, त्यात गहू, तर इथे स्वच्छ करून घेतलेला आहे मी आणि इथे पूजा पण काढून ठेवलेली आहे. तर ब्लाऊज पीस, पंचीपाळं, आपला दोरा आणि नैवेद्य वडासाठी फूल, पाणी, तुपाची वात आणि या टोपलीमध्ये गहू आणि आंबे आहे, त्याला दोरा गुंडाळलेला आणि दूध घ्यायचं एका वाटीत आणि त्या पिसाखाली बांगडी, टिकली बांगडी आहे. तर इथे रांगोळी काढून घेतलेली आहे मी आणि हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलेलं आहे. तर जवळपास सगळीच कामं होत आलेली आहे माझी. स्वयंपाक झाला आहे, हळदीचं लेपन, पूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर हे छान पितळी ताट मी सप्तशृंगीवरून आणलेलं आहे देवासाठी स्पेशल. तर माझी पूजा झालेली आहे, नैवेद्य, आरती सगळं झालेलं आहे. वटपौर्णिमा प्रत्येक वर्षी ज्येष्ठ महिन्यात त्रयोदशीला येत असते आणि त्या दिवशी सुवासिनी महिला किंवा सौभाग्यवती बायकांनी उपवास करायचा असतो. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करायला जातात बायका व सौभाग्याचे वाण म्हणून तांदूळ किंवा गहू, आंबा असं फळ किंवा त्यात सुपारी, खोबरे, पैसा, 1 रुपया वगैरे नाणं ठेवून सौभाग्याचं वाण द्यायचं असतं. हे व्रत केल्यामुळे सौभाग्य प्राप्त होतं असं म्हणतात. नंतर मी निघाले. जवळजवळ आम्ही सगळ्या सोबतच जातो. वटसावित्री पौर्णिमा किंवा संक्रांतीची कुठल्याही हळदी कुंकू पूजा असेल तर आम्ही सोबतच जातो. वटसावित्री पौर्णिमेची छोटीशी कथा आहे. तर यमराजांनी जेव्हा सत्यवानाचा प्राण घेऊन जात होते तेव्हा सावित्री त्यांच्या मागे मागे जाऊ लागली. यम म्हटले तू परत जा, पण तिने ऐकले नाही. तर तिची निष्ठा बघून यम प्रसन्न झाले व तिला वर मागायला सांगितला. आता तिला कुठला म्हणजे वर मागू तो कसा मागू किंवा कोणता मागू ते कळत नव्हतं. तेव्हा तिने हा वर मागितला. यमराज, आपण माझ्या पित्याच्या ठिकाणी आहात तेव्हा माझ्या पुत्राच्या शिरावर राजछत्र असलेले पाहावीत असा मला आशीर्वाद द्या. तर हा भला मोठा वर तिने मागितला एका वाक्यात. यमदेवांनी तथास्तु म्हणून आता मागे फिर सांगितले. तेव्हा सावित्री म्हणाली, महाराज, माझा पती जिवंत होऊन त्याला दीर्घायुष्य मिळालं नाही तर पुत्र होतील कसे? यम थक्क झाला व म्हणाला, मुली, मी हरलो, तू जिंकलीस. तुझ्या पतिव्रता तत्वाचा पुण्य प्रतापामुळे मी तुझ्या पतीचे प्राण हे बघ सोडले. नंतर ते दोघे घरी आले. सुखाचा संसार सुरू झाला, पुत्रप्राप्ती झाली. तेव्हापासूनच हा वटसावित्री पौर्णिमेचा किंवा वटसावित्रीचं व्रत सुरू झालेलं आहे. हे व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी जन्मभर करा. या पूजेसाठी तुम्ही green, yellow, orange, pink, red असे कलर घालू शकता साड्यांचे. तर जवळच झाड होतं वडाचं, मंदिर आहे छोटंसं, तिथे आम्ही सर्व मैत्रिणी तिथे पूजा केली आणि खूप छान पद्धतीने पूजा झाली शांततेने. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.